सकाळी कधी पण या घरी पूर्ण पाणी येतंय घरामध्ये, त्याच्यामुळं छगनचा जास्त राग आहे. छगनमुळं मला घरकुल भेटलं नाही.
अरे या छगनचं करायचं काय?
आज जालन्यामध्ये जे रॅली होती, या रॅलीमध्ये तुम्ही आलात, काय प्रतिक्रिया आहे?
मी खरं तर मी ओबीसी समाजामधला हिंदू लवार आहे, खरं तुम्हाला सांगतो. छगन भुजबळ साहेब आमच्या अंबड तालुक्यामध्ये आले. मी साक्षी पिंपळगाव तालुका अंबड जिल्हा जालना इथला रहिवासी आहे. छगन भुजबळ साहेब म्हणतात की लवार, तेली, कुंभार, सुतार, चांभार हे सगळे आमच्या ओबीसी समाजामध्ये आहे. पण ज्यावेळेस मला घरकुल भेटलं गावाकडे, त्यावेळेस मला त्यांनी सांगितलं की तू ओबीसीमध्ये नाही. मग म्हटलं छगन कशामुळं म्हणतो की तू ओबीसीमध्ये लवार आहे? मग छगन साहेबाला माझा हात जोडून विनंती आहे की छगन साहेबांनी असं बोलू नये की आम्ही मराठा समाज आमचं लाखो वर्षापासून आम्ही तिथं जुटून राहतोय, तर ते त्यांनी आमच्यात वाद निर्माण करू नये, आहे का नाही? आम्ही ओबीसी समाज खूप कमी आहे गावामध्ये, मराठा समाज जास्त आहे. त्यांनी बिचारीने आमच्यावर काही आजपर्यंत कधी अन्याय केला नाही. मराठा समाज आमच्यासाठी खूप चांगला आहे आणि आम्ही बी त्यांच्यासाठी चांगले आहे. आमचे लग्न कार्यात ते बी सहभागी होतात आणि आम्ही बी त्यांच्या लग्न कार्यात सहभागी होतो. छगन भुजबळ विनाकारण वाद निर्माण करत आहेत आणि परत म्हणतात की जातीवादी होत आहे. मेन कारण जातीवादीचा छगन भुजबळ हा एकच माणूस आहे देशामध्ये, त्याच्यामुळे त्याचा निस्तार करतो आम्ही की त्यांनी असं वादविवाद करू नये. आणि ते डायरेक्ट म्हणला नंतर मला ते छगन भुजबळ अंबडमध्ये म्हणाले की लवार आमच्या ओबीसीमध्ये येतो. मी गावाकडे गेलो, ओबीसीमध्ये घरकुल भेटले आम्हाला सगळ्या गावामध्ये ओबीसी लोकांना. आणि त्यानंतर मी आमच्या गावात ग्रामपंचायतमध्ये गेलो, साष्टी पिंपळगाव तालुका अंबड जिल्हा जालना, तिथं ग्रामसेवक कोले साहेब म्हणून आहेत. ते कोले साहेब आम्हाला म्हणाले तुम्ही ओबीसीत नाहीत. कोले साहेब म्हणाले ग्रामसेवक अधिकारी साहेब आहेत ते मोठे, ते म्हणले त्यांच्या पद्धतीने बरोबर बोलले तुम्ही ओबीसीत नाहीत. मग छगन साहेबाचा छगन साहेबाला एकच सांगायचं, आम्ही ओबीसीत नाहीत तर तुम्ही कशाला घोषित करतात आम्हाला तुम्ही ओबीसी मध्ये आहेत, आम्हाला कशाला तिकडे खेचतात तुम्ही? आम्ही मराठा समाज सर्व मरेपर्यंत राहणार, कधी पण राहणार.
एक मराठा, एक मराठा.
तुला छगन भुजबळला काय संदेश द्यायचा आहे?
छगन भुजबळला एकच संदेश द्यायचा आहे मला, तुमच्या ज्या ओबीसी जाती आहेत त्यात तेवढ्याच उल्लेख करावे त्यांनी. आम्ही आमच्या आमची जाती तुमच्यात नाही ना, लवार हिंदू समाज तुमच्यात नाही. आम्हाला मला घरकुल माझ्या नावाचं आलं तर ते फक्त ग्रामसेवक म्हणला तू ओबीसीत नाही, त्या कारणामुळं मला घरकुल भेटलं नाही. अक्षरशः तुम्ही माझ्या घरी या, वड्या नाल्याचं पुऱ्या गावाचं पाणी माझ्या माझी आजी आहे घरी, आजी आई भाऊ आहे, इतकल्या पाण्यातून मी बाहेर काढलं त्यांना. माझ्या घरापाशीच वडा आहे, वाटलं तुम्ही सकाळी कधी पण या घरी, पूर्ण पाणी येतंय घरामध्ये. त्याच्यामुळं छगनचा जास्त राग आहे. छगनमुळं मला घरकुल भेटलं नाही.
अरे या छगनचं करायचं काय?